जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आम्ही रविवार पेठ भागात सिद्धार्थ मंजल मंजेली यांच्या नेतृत्वात आम्ही घरोघरी जाण्याचा प्रयत्न केलो. आमदार देशमुख मालक ह्या भागात खूप मोठ्या प्रमाणात विकास केलेत. त्यांचा विजन लोक लोकांसमोर ठेवून जे जे कामं देशमुख मालकाने केलं ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलो. आता काही बहिणींनी सांगितल्याप्रमाणे माझा जो अनुभव आहे, मी दोन हजार सातला जेव्हा नौका उमेदवार होतो, जसा मी निवडून आल्यानंतर लोकांचे काम केले, मला निश्चित खात्री आहे की माझ्यासोबत श्रीकांत वाडेकर आणि सिद्धार्थ मंजिले आणि शेखर इगे हे सुद्धा युवक आहेत, पण यांनी माझ्यापेक्षा संघटनेमधून आता त्यांनी काम करतायत. त्यामुळे निश्चित या भागातील मी लोकांना एवढं खात्री देतो की जसं मी त्या भागात डेव्हलपमेंट केलो, हा रविवार पेठ आमच्या समोर विजन असणार आहे. पहिला वर्षाचा किंवा या दोन तीन वर्षात आम्ही निश्चित खात्री देतो की कुचननगर, दाजीपेठ, भद्रावती पेठ आणि तिथल्या त्या भागातील जे झोपडपट्टीचा विकास आम्ही मोठ्या प्रमाणात केलो, त्याच्या दुपटीनं काम या, कारण का आम्ही फिरतोय तर लोकांना म्हणजे एवढं आपुलकी वाटायला लागले की आम्ही घरोघरी गेल्यानंतर लोक आम्हाला औक्षण करायला लागली, त्यांना एक अपेक्षेनं आम्हा आमच्याकडे बघत आहेत किंवा भाजप पक्षाने यावेळेस सिद्धार्थ सारख्या युवकांना संधी दिली. लोक अपेक्षेनं वाट पाहतात. फक्त लोकांना क्रॉस वोटिंग न करता की काही लोक अशिक्षित असतात की मला या भागातील नवयुवकांना विनंती करायची आहे की घरोघरी जाऊन आपण क्रॉस वोटिंग न करता पॅनल टू पॅनल मतदान केला तर आमची शंभर टक्के चारी चारीचे चारी आम्ही उमेदवार निवडून येऊ. आणि आम्ही चारी उमेदवार निवडून आल्यानंतर प्रथमतः, कारण का आम्ही गेल्या अनेक दिवसापासून आम्ही एकत्रित फिरतोय, आमचं बॉन्डिंग खूप व्यवस्थित आहे. त्यांनी मला जरी मोठा भाऊसारखं मान दिला तरी सुद्धा माझ्यापेक्षा जास्त कल्पना त्यांच्याकडे आहेत. त्यांनी जसं सूचना करतील आम्ही या भागात साहेब असं करायचं तसं, आम्ही त्यांच्या सूचनेनुसार आम्ही काम करतोय. त्यामुळे आम्ही निश्चित या भागाचा कायापालट केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढा शब्द या रविवार पेठ रविवार पेठ भागातील सर्व कार्यकर्त्यांना, या नागरिकांना आम्ही सांगू इच्छितो की निश्चितच सर्वात जास्त काम करण्याचा आम्ही या भागात प्रयत्न करणार आहे आणि लोकांच्या जे अपेक्षा आहेत ते निश्चितच पूर्ण करू अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय श्रीराम.